गारवेकर सर, आजच्या शिबिराच्या उद्घाटिका सौ मानसी वझे मॅडम, महिला मंडळाच्या नाईक मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकारी भगिनी, माझे सर्व सहकारी डॉक्टर्स, माझ्या रुग्णालयाचे सहकारी आणि आमचे संचालक ज्यांच्या प्रेरणेतून ही आजच्या शिबिराची फलवृत्ती होते, श्री उमाकांत वारे. सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या सामाजिक आरोग्य राखणारे सगळे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार बंधू भगिनी. महिला आरोग्य महिला दिनाच्या निमित्त आरोग्य शिबिर आयोजित करताना आम्हाला अत्यंत आनंद होतो. पण जसं रुपेश पाटील सरांनी सांगितलं की महिला स्वतः इतक्या जबाबदारीने भरलेल्या असतात की छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वाटतात, तर अतिशय मोलाचा भार ते सहन करत असतात किंवा आणि मोलाचं काम करत असतात. व्यक्तिगत आरोग्याकडे त्याचं दुर्लक्ष होतं आणि साधारण आपला जीव ज्यावेळी असह्य होतो त्याच वेळी आपण डॉक्टरांची भेट घेऊन किंवा डॉक्टरांचा सल्ला आपण घेतो. खरं तर आजारी पडल्यानंतर डॉक्टरांना भेटायचं नाही, जेव्हा आपण निरोगी असतो त्यावेळी डॉक्टरांना भेटायचं असतं. की आपलं जे आरोग्य आहे ते आरोग्य कायम कसा राहील याच्यासाठी जसं आपण आपल्या घराची काळजी घेतो ना, तसं आपणही घराचे महत्वपूर्ण भाग, घराचा महत्वपूर्ण आधारस्तंभ आहे. तुमच्या खर्चीकरणामुळे सर्व कुटुंबाचा डोलारा कोसळू शकतो, म्हणून आपल्या स्वतःचं आरोग्य राखणं अतिशय आवश्यक. सुदैवाने आपल्याकडे प्रतियश स्त्रीरोग तज्ञ दुर्भाटकर सर, आमच्याकडे डॉक्टर लेले सर आणि Chodankar sir, Vishal Patil sir, Thakare sir हे तज्ञ या ठिकाणी रोज उपलब्ध आहेत. याशिवाय योग, निसर्गोपचार याची देखील आम्ही माहिती देतो. आमचे पंचकर्म तज्ञ आणि रुग्णालयाचे उपप्राचार्य देवऋषी सर हे विविध उपक्रम राबवत असतात. आता वासंतिक वमन शिबिर असेल, पंचकर्म शिबिर असतील, हे आपल्या आरोग्याच्या सेवा या या ठिकाणी निरंतर सुरू असतात आणि अगदी माफक दरात असतात. तर आपण सगळे आमच्या परिसरातील सहकारी बंधू भगिनी आहात, आपल्याला आवर्जून विनंती आहे की केवळ शिबिर आलंय म्हणून किंवा आपण आजारी पडलोय म्हणून रुग्णालयाला भेट देऊ नका. या ठिकाणी योगाचं मार्गदर्शन उत्तमरित्या केलं जातं. आहार आपण रोज काय खाल्लं पाहिजे, किती प्रमाणात खाल्लं पाहिजे, ऋतूनुसार कशा प्रकारचा आहार केला पाहिजे याची देखील उत्तम माहिती आमचे विद्यार्थी, इंटर्न्स, डॉक्टर्स हे आपल्याला मोफत उपलब्ध करून देतील. या निमित्तानं मी आपल्याला हे निश्चित सांगू इच्छितो. शासनाच्या तर्फे देखील आता पॅप स्मिअर म्हणजे गर्भाशय मुखाचा कॅन्सर याची मोफत तपासणीचं शिबिर किंवा मोफत तपासणीचं अभियानच शासनातर्फे जाहीर करण्यात आलेलं आहे. उपजिल्हा रुग्णालयात आपण केव्हाही जाऊन आपल्या म्हणजे विशेष करून तीस ते साठ वयोगटातील महिलांनी आपली मोफत तपासणी करून घेणं आवश्यक आहे. या सर्व शासकीय योजनांचा आपल्याला विसर कशासाठी पडतो, कारण आपण जबाबदारीने हे व्यापलेले आहात. पण स्वतःसाठी देखील आठवड्यातला एक दिवस काढा, नियमितपणे रुग्णालयात इथे येऊन तपासणी करा, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, निरोगी आरोग्यदायी त्याच्यासाठी मी शुभेच्छा देतो. माझ्या वार्ता.